संसारातो वैतागिलो या संसारातो.
याचा कॉमेडी भारी हा. कॉमेडी कॉमेडी भारी. ह्यो रंग येतो आता नाटक.
पैसो संसार करतलय कसो,
ह्यो रंग येतो बघ नाटक कसला.
घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, संसार करतलय कसो, संसार करतलय कसो, संसार करतलय कसो.
लढाई खूप लढाई खूप नाटक. कॉमेडी खूप आहे.
माका वैतागिलो या संसारातो, माका वैतागिलो या संसारातो, माका वैतागिलो या संसारातो.
भोसले कॉलेज भोसले कॉलेज कामा भोसले कॉलेज.
आवशी गे कमायला मोडल्या गे बाई माझा. कितक्या जणांचा ना धुतलं. ह्यांचा घाण झाला का ह्यो आमच्या घराकडे हाडून टाकता, त्याचा घाण झाला का तो आमच्याकडे घालून टाकता. या दुसऱ्याचा धुवून धुवून आमच्या हातीचा बेळकूट जाय दिला. काय करतलोय? धुवचो धंदो आमचो, नाही धुले तर आमचं पोट कसा भरतला. पण धुवून धुवून आबा आता मना गेला या हिमरासून इलय न्हैवर कपडे धुवून काय करतलो? नाही धुले तर माझा पोट चलाचा नाही ना. ह्यो घरवालो असतो तो तसो खाता खाता आधी आधी शिगमो केल्या आठ दिवस झाले घराकडे जेवण नाही असा. खडे हा काय माहिती, येता येता आणि माका हय तसं येऊन मारता आणि त्या पोराची तशी वाट लायता. काय करतले आता माझा मी कोणा कुणाक सांगतलो? घरातल्या कोणाक सांगत असता गे होय गे काय असत? आता मा सांगले तर लोक हसतले ना, उन्हात बाई मी कोणाक सांगणे ना. आपली अब्रू आपल्या घरात ठेव होय का नाही गे वहिनी? बरोबर तर बरोबर का हसता बा. आता तुमका सांगायचा ना सांगतोय, माझ्या बापाशीच्या घरात काही एक कमी नाही होता गे. सगळी पोरं आम्ही सुखात होतो. रामग्या मडवाळाचा चेडू मिया बापाशीची आम्ही सचडवा होतो. भाऊ हसतोय तो सांगशीत घरवाला तो माका ना कळा सांगतोय तुका, माका येऊन मारतो हा. आणि आवस आमची लहानपणी ढुकालली. आणि मी सगळ्यात थोर ना, माझं नाव वाचला म्हणजे शेचला म्हणजे पिटला गिटला आणि या होता सायाचा एका बघू कोण नाही ना, तर कौनी कान ढुकालला. आणि मी सगळ्यात थोर मगे अजूनही सांगते, सांगायचं ना सांगते, घोवाक सांगशात माका नका, माका पेटला तर तुमका खळ्या देऊन गाडी घालतलो. आणि सगळं मिया बाई वाऱ्यासारख्या वाड्याक लागले म्हणजे. आणि तेव्हा मिया बरा होते, आता हडपले हुनान काय, तेव्हा बरा होते दुडे अंगाचा गे. आणि सगळे जण माका बघूक लागले. न्हैवर गेले का तशी उन्हाक लागली. रामग्या मडवाचा पोर बरा असा दिसाक, माझ्या भावाशी करूया योग सांगता माझ्या जिलाक करूया, काय काय सांगूक लागली. मी न्हैवर धावताच सांडलं, कपडे हाडूक गेले का तशी सांगाक लागली चेडू बरा असा. आणि बापाशी पर्यंत बापाशीच्या कानावर बातमी इली, जो तो माझ्या बापाशीच्या घराकडे येऊक लागलो. बापूस उन्हाक लागलो. आता बापूस आता आमचं तेव्हा बाजारात त्या करी ना तीन सांचे इले का बापूस आमचं वय वय हुना बापाशीक निलो. बापाशीक आमच्या तेव्हा काय समाजता.
आणि बाई ह्यो घराकडे इलो आणि सांगाक लागलो, चेडवा तुझ्या स्वर्गात हाडलो ना बापूस माका तीन होणार लागलो, चेडवा गो तुझा लगीन करू व्हाया. मी बापाशी सांगले, बापाशी ते खुळावले काय रे, उठला माझा जर तुझ्या लगीन केले तर उठला पाटल्या तुझ्या चेडवांका बघतो कोण, सगळी होतो आम्ही दिडकी दिडकी.
साईला घालण्याने काय
आणि बापूस उन्हाक लागलो नाही नाही या माका याक या गुन्हा गावलो वर्षा खपव व्हाया, नाही तर उन्हा गेलो मिया कधी तरी गेले वरचे तर तुमका कोण बघतला, पडचार पडतला ना. पुन्हा स्वर्ग दिली, ववळ्यातून स्वर्ग दिली. नवरो दिलो आणि खुर्चीवर बसलो, असोच होतो चिबूड कसो खुर्चीवर बसलो आणि याक याक मोठेपण सांगाक लागलो, आमचा इतके आला आमचा तितके आला, म्हणून काय काय सांगूक लागलो याक याक.
भैया गोळा पोस्ट क्वालिटी मध्ये काय बघा ना हो असले म्हणे शिपाई आहे ना भैया गोळा म्हणा चांगलाय भैयाची बातमी.
मी व्हकल मगे तेव्हा माका भय करूक लागलो, आता पहिल्या पावटी मी बाहेर जातले आता नवऱ्याक बघू कसं जाव. म्हणून खिडकीसून बघले तो बरो किनवीचा डांक्या कसं होतच बसलेलो, बसलो खुर्चीर आणि याक याक माझ्या आता मी खिडकीसून बघले तर माका उठला नवरो बरो अनिश्य बिश्य फुलोन इलो धोतार बितार न्याचा. आणि मी माका उठला माका पसंत करू व्हाया ना. म्हणून घरात गेलो, घरात गेले तर आमच्या वक्ता तेव्हा जुन्या ह्याच्यात का तोंड बी रंगो काय नाही मगे, तर डब्यात बघले तर तानाचा पीठ होता, तर तोंडात थापलो, तोंडात थापले आणि बरं रंगलं. आता बापूस उठला माझं साथ घालतलो, सगळे काय ते बोलणार हे बोलतो इल्लेले ते बरोबरचे ते हयतेच होते वाटतं सगळे. आणि बोलतात आणि माका साथ घातले ना वाचल्या गो बाहेर ये. मी बाई जाव कसा, मी माका करू लागली बाई म्हातारी होती त्या बाता, होय माझे होय तर होय बघ बाय बोलणार नाही की बघ. आणि बाई तांबे धरलं, दोन भरलेले तांबे घेतले आणि गेले पुढे पुढे गेले आणि बाई बघतले कसा नवऱ्या तो माझ्यावर बघून हसत लागलो खालचे मान घालून. मी बाई काय केलं, मी त्याच्यावर बघले तर उठला नवरो बरो असा बरो असा आणि घरात गेले आणि आणखी पीठ थापलं थापले आणि आता नवऱ्यान मला नवऱ्या का नाव विचारलं नाही, आमच्या इल्लेले आवड कारण येता माका नाव विचारलं नाही, मी नाव सांगलं. माका माका पसंत केलो आणि आतला तो नवऱ्याचा तोंड गोड करू व्हाया ना. तर आमचो बापूस तेव्हा कामात जाय, कोणत्या लग्नात गेलो जवान करू तर अयराचे खडखडे लाडू बिडू देत, तो परत एका योग मांडलो चाय ठेवले आणि बापाशी साथ घातल्या आणि चाय घेऊन जातलो. बापूस लागलो आता चेडवा त्याचा तोंड गोड करू व्हाया, लाडू हाडून दी. आता खडखडे लाडू घेतले परत आणि गेले भियत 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 गेले आणि होता लाडू आता मी होता त्याच्या हातीत देऊ कसो, हातीत बितीत धरून मुरडले आणि तो मी बाई देऊक ना माका करूक लागलो होय. बापूस माझो तेव्हा तेरकटी होतो, बापूस सांगता लाडू दे मग होते का. मी बाई भियत भियत लाडू देव गेले तर होते माझो हातच सोडूक ना, हसता बघ हात सोडूक ना. आणि माका करूक लागलो आता हा म्हटलं हात सोड, हात झटकले आणि पाठी इलो, पाठी इले आणि आता उठलो लाडू खातलो. वाय जगत झालो हो काय लाडू खाऊक तयार ना. आम्ही उठलो लाडू फेका खाना ना, लाडवाक उठला उन्हाळे बिनाळे योग नाही बा. बाप मनातल्या मनात म्हणतो. आणि बापूस माझं सांगता लाडू खा मरे, घेऊन लागलो नाही माझ्या तोंडात पान असा. बापूस होणार लागलो तोंडात पान असं थुका या. ह्यो पाटल्या जरा थुका गेलो तो होमऱ्या कापता नाकान खालते पडलो, नाकान खालते असलो मागे तो चिबडासारखो आवाज इलो डबायक करून. बापूस माझं म्हणता काय गो पडला, मी सांगले बापाशी पाटल्या जरा रसा फणस ढकललो असतो.
तर नाही म्हणजे आरडाक लागलो धावा धावा करून. आम्ही उठला तर ह्यो म्हटला पाच तुपात गेलो, ह्योच नाकान पडलो. बापूस आणि मिया एकामेकार बघतो आणि म्हणतो ह्याच्या उठला आता हुमऱ्याक आपटलो म्हणजे सगळे दात पडले असतले. पळान जायचं धावतो आणि बघतो तर काय ह्याका परतून ह्याच्या तोंडात आधीच काय शिल्लक नाही होता, ह्याचा सगळ्यात फॉर्मला घाललेला. बापूस माझो बाजूक घेता आणि माका सांगता, चढवा त्याका काय उन्हा नको, अगो पोवळो असा तो. मी बापाशीच सांगले हडे या खुळावलं, अरे जून असा तो. आता बापाशी मी सांगले, बापाशी त्या म्हटलं खुळावलं ह्याका ह्याच्यावर नव्हता लगीन करून माका देतो होय तो. माका होता ह्याका मांडीवर घालून होता पेट भरवशी तो न्याम न्याम चाप चाप करू. माका उठला असला कलिकांड नको असा उठला पाला उठला बरो असा ना काय झाला दात नाही तर उपयोग काय. माका उठला असला कलिकांड नको, माका बावडे ढकलले तरी आता पण ह्याच्यावर लगीन करूच नाही. आणि स्वर्गात घातले मोडून, स्वर्गात मोडून घातले आणि आठ दिवस झाले आणि लोक काय काय होणार लागली, असला काय ता तसला काय ता स्वर्गती मोडून घालता आवाजात काय त्याचा असा नाही बाबा कोणच्या बरोबर काय काय होती होती दिसतात तशी हो, काय काय होणार लागली माका. थोडे बायवर गेले का ह्यांचे तशा गजाली त्याचा आवाजात लपडा असा काय काय होणार लागली. आणि महिनो झालो आणि आंबोलेसून स्वर्ग दिली, आंबोलेसून घाटावरून स्वर्गात येऊन बापूस आमचो तल्लीन झालो. नवरो तसं खुर्चीवर बसलो, हे नुईचा डांट्या कसा होतो तो नाही न होतो दुसरा बसलो आणि यातल्यात सांगता माझा इतके हा माझा तितके हा, माझा उन्हात लागलो घर भरान दार व्हावता, ह्याचा उठला घर भरान दार व्हावता म्हणजे माका लांब जाता मवसूच घालतलो. खिडकी सुनांचे गजाली ऐकतो. माझ्या उन्हात लागलो इतके खांदी बैल असो तितके उन्हात लागलो माझी शेती असं काय काय सांगूक लागलो. माझ्या उन्हात लागलो घरात राशीचे राशी उन्हात लागलो. माझ्या उन्हात लागलो घरात येऊन बघ इतके भाताचे मोटले असत ते काय काय सांगाक लागलो. आणि बापूस माझो ह्याका भुललो आणि होय उठल्या होय उठल्यान आणि आता लग्नाचो दिवस इलो, लग्नाचो दिवस इलो आणि एकामेकाच्या गळ्यात माळे घातले आणि आता घर भरवणी लागतली ना, वरात काढू होई हो वरात काढू आपले कपडे बदलूक गेलो, मी माझी साडी बदलूक गेलो, ह्यो गेलो साडी बदलूक आणि बरोबरच्या बरोबर टूक करून इलो. टूक करून येऊन बाजूक उभं राहिलो आणि मिया उठले घाण कसली येता घाण कसली येता. आता नवरो नवऱ्याक विचारतले कसा त्या घेतले काय उन्हा तोंडात मारून देत. मी बाई विचारूक ना, मी होता हसाने मराने कोणीतरी पायापुढे गोडू चिरडलो असतलो. आणि बघले हिमऱ्याची वरात लागली सुरू आणि ह्यो झलक लागलो. ह्यो झलक लागल्याबरोबर माका मॅडम समाजला ह्याने घेतल्यानंतर आता विचारतले कसा आहे का घेतलंय म्हणून त्या दारार गेली सगळी वरात आणि ती सगळी बरोबरचे इल्लेले ना ते सांगायला लागले नाव घे मरे बाहेर बरी गावली तुका दुड्या अंगाची. हो तो खाऊन तल्ली घेऊन लागलो चवळ्याची शेंग म्हशीक चारली, चवळ्याची शेंग म्हशीक चारली आणि या वाचल्याबरोबर लगीन करून झक मारली. आणि सगळी जण माका हसाक लागली, असला काय तो असलो काय तो नावा घेता लग्नाक व्हकले घ्या करता खालते मान घालूक लायता म्हणजे माझी होती बरोबर ती सगळी जण आली तीन त्यांच्यानी सांगितले ती सुद्धा नाव घे. मी सांगलोय शंकराच्या पिंडीर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून आणि सकाळ संध्याकाळ जर सोरं खाऊन येशी तर गुटली देईन टाकून.
सगळी त्यांना हुनाक लागली. होकल ऐकणार की नाही? मी होते मी किती ऐकान घेऊ ह्याचा ह्यो काय लागान गेलो काय मोठो. मी होता गाऊन घेता असे मडवाचा पोर ऐकान घेऊचही ना. आणि लगीन झाला आणि पंधरा दिवस झाले. पंधरा दिवस झाले आणि ह्याच्या घरात घरात काय तर बरा भरून आले लोकांनी भरलेला ना. आणि पंधरा दिवस झाले आणि लोक गेलो आणि आपला सगळा घेऊन जाऊ लागलो. होतो इलो आणि आपले भाताचे मोठले पाटील मारून घेता. आता मी विचारतले कसा होय ह्याच्या घरात काही एक रवाग नाही गे, सगळा कुसा नेले आणि ह्या लग्नात लोकांचा मागे भरलेला आणि घर काय होत. आणि ह्याच्या घरात काही एक रवाग नाही. आणि हांगलेल्यांना माझ्या घरात राशीचे राशी उन्हा म्हणजे हौरेत जाऊन बघते इथे का येदे मोठे हुनीर आणि घुशी सगळी माती वळली आणि धान्याच्या ह्याकात आपले चुली. आणि सांगलेल्यांना माझ्या बापाशी माझं घर भरान दार भोवता उन्हान ह्याचा घर त्या डोंगराच्या खालते. तो मिरगाचो पहिलो पाऊस पडलो ना तर पाटल्या दारात पाणी पडता सर फुडल्या दारात बाहेर पडा. मगे माका कळला याचा घर भरान दार कसा होता ता. आणि भय करता बाई माका इलो काय घेऊन घेऊन मारता निसतो. पाच वर्ष देवाकडे गेल्याने चौकशी केली तर देवान सांगल्या नाही का निरंकार खेपलो हा. म्हणून मी हे शिक असले ना का बरोबर जाणार ना किती सांग. हेचो बापाशी घेऊन मेलो ना माझो सासरो होतो त्यांका सुद्धा निरंकार होतो खेपलेलो. हेचो बापू जेव्हा तळमळाक लागलो ना तर ह्यो बापू ह्यो बाबा बाबा करून ह्यो मिठी मारू गेलो तो हेंका घातला. आता हे शिक असले का मी घरात राहू नाही ना माका मिठी मारती तर म्हणून बाई माका भय करता. आणि पाच वर्ष सोरो सोडला आणि ह्याका एक चेडू झाला. आता चेडू तर मोठा झाला आणि त्याच्या जीवावर मी जगतो, ह्याच्या जीवावर जगांका उपयोग हा. ह्यो खोडे शिगम्याचो गेलो तो आठ दिवस झाले अजून घरात येत नाही असा. ए रामग्या, अरे आमचं दिसलेलो खरं एका सोडून जातलो
धुंद येथमी वैर झोकितो मध्याते
खडे गेलो काय माहिती ते आमचं इलो काय रे.
धुंद येथमी वैर झोकितो मध्याते प्याले. आजैसे तू असशील देवा, आजैसे तू असशील देवा, बाळाच्या
गे वहिनी तुमचे इले काय गे आमचं खडे ठेवलो काय माहिती खडे शोधतले हे का.
धुंद येथमी वैर झोकितो मध्याते प्याले.
शी बाई खरलोक करून सोडले यांनी. खडे मारता जाणार कोण खडे का शोधूक जातले रातचा.
वैर झोकितो मध्याते प्याले.
यो बाप यो काय धडाचो हा. मी शोधूक जाणे ना वळता घराकडे येऊन हातीक धरूक गेले का गुळे मारता अंगार कोण जाताला शोधू. खय ठेवलो काय माहित. माका दिसता ह्याचा हुडकून जाऊन इला. बाकी काय ना कोणच्या पाटल्या घरात तो बाल माणसा चपलात मारती असा पडे शोधू बाहेर जाऊ मग.
अरे खरे असय कोणाक साथ घालता? खरे बाळी म्हणता यो. अरे खरे असय मेल्या आंबडो मिळूक जमणार नाही माका दिसता यो. अरे बोट का मारतो तुझ्या घरात दार असा चुडात लायले काय ढुंकल आणि घुसूत ये. तुका रोज रोज हाडू काय ना आमचा लागले कमायला मोडू नाचता दिस. माका दिसता का ह्यो खोडे रवलो त्याका पोस जास्त दिल्यानी.
हो का?
अगे बाय वरतून नारळ पडलो तो पाठीर पडलो तो घर घरात दिलो. कसं काय करता देवड्यासारखो? हो मामा कवडी किती खातात उठा वरते वरच्या उठा नाहीत नाही साहेब प्यावताय काय? पुढे हात तुका दिलाय नाही. पुढे जा पुढे नको गायलेच पडशील उठ वरतो. पुढे जागो धर. पुढे नको पुढे गायलेच पडशील पाय नाही.
हे कपडे आणलाय.
ठेका बघ मारतोय ठेका मारतोय. कोणत्या बाबा सुद्धा काढताय तुया? माझा बापूस मेलो का तुया बाप घेऊ नको समजला सर ना सोपं गाव जमा करतो तू काय अशी करत ना. हलतय कित्या हलतय कित्या जमीन हलता तुझी जमीन काढू
माका डबो काढू काय उचलाय?
काय जमीन हलताव ना सांगतो कोणी तू कधी त्याचं नाव सांगतोस ते बाई मारतले ते बघ. तो रामा नाही तुका त्याला या घरात दिलाय की तो माका सांग.
हे बघ कपडे आणलोय इजा सांगताचे समजले?
घराचे कपडे तो इथं सांगता पैसे दिले काय हल्ले ते जमिनीत पाय नाही हलतो ना. किरेक तुझं घरात पडलो आहो चाललाय काय मग आता आता शोधताय काय? बरोबर असं काय हो वंचना काय द्यायची पैसे लोक सांगताय माका बाधा काढू नको. खातलाय काय खातलाय काय घरात हल्ले का आठ दिवसांनी घरात येतोय.
हो.
काय मला का कोणा घाण मारता कसला कसला मारल्या काय माहिती. देणार आहे आता खूप हुशार आहे का हे काय देतात आणि मजा घेतो.
तुका आता माझी घालून येतली बघ.
काय
आता तुका घालून येतली माझी.
घाण येतो म्हणजे तू बघ आणि घाललोय आठ दिवसांनी न्हातो.
लोकांचे तर कपडे बरे धुतोय मग.
अरे पैसे मागचे लोकांचे कपडे धुते आणि सगळ्या घरात घालतोय आणि घरात चढवाय मी खातलो का तुझा टाळका खातलो काय रे. आरडा नको गं, आरडा तर आरडा नको बघ तुका सांगते आरडलो तर
तुका सांगतोय माझ्या स्वतःबद्दल बोलशील.
लगीन झालं तेव्हा सांगलंय काय असं काय करता बोलायला आलं नाही तुका.
काय सांगलोय? काय सांगलं तू?
लगीन झालं तेव्हा सांगलंय मोठेपणा इतक्या हा तितक्या म्हणजे लाखाच्या गोष्टी सांगलो.
अरे बाबा.
सांगायला लागलो माझ्या घरात उन्हात लागलो दहा जोता असत वाईट थांब बोला की असं काय करतो तांबडी काशी.
हो
लगीन झालं तेव्हा सांगले माझ्या घरात उन्हात लागलो दहा जोता असत.
आता ती आता
आता दहा जोता म्हणजे बैल कितके होय सांग माका भाऊ.
हो हो
सांगा बरं कितक्या बैल होय ते. वीस मा घरात जाऊन बघते तर दोनच बैल सासरू आणि हो.
आवाज करांका बोलशी. आवाज करांका एक शब्द बोलायचा नाही.
ए कोणा सांगतो
सांगायचं हो तुका लागे वाहिली वाहिली तुका सांगतोय.
ए कोणा सांगते तिया जाग्यावर उभं राहा पण सगळ्या मामाक मारशी. अरे ये जाग्यावर उभं राहा बघ लोकांच्या घराकडे जाऊन फिर्याद करू नका बा.
हो
या घरात काय घरात काय लोकांच्या घरात?
माझे माझ्या नावाची एका एका मी पकडलंय परवाच्या दिवशी.
भारीच पेटायचा धनती असं भांडता बघ.
सांगता माका पकडलंय. होय घरात सोडा खाता हे आवाज करी गप कशाला लावले?
माझे
हा तुमका बोला काय झालं?
धर त्याका धर.
मारून टाकायला कान खुला कर तुझा.
ओ माझा
काय मारतला म्हणजे घर माझा आहे. ए होतो काय होतो काय कावळ्यांचं करतो मारतला म्हणजे तुझं ऐकान जा तुझा काय मी ढोल झालाय पाच पन्नास होय.
वाहिली
त्या फटक्या घालून नाका लावतो.
या घरातील पाय पुसला तो पाय पुसला सगळ्या माझ्या घरातला फुलांना गेला.
ये माय कुसा होय तुझ्या घरात होता काय ह्या बामणा कोणी का माका सांग होता काय तुझ्या घरात आणि माका लागायच्या मी जास्त घालून होय.
माझ्या बापाशी
तुझं ऐकान घेतलं का ते कच्चा कच्चा करून टाकलं का? होय? वाटलंच नाही माझ्या घरातून नक्की तुका हुशार नको तुझ्या बघता काय त्यांच्या जेवणा घालताना उपाशी मारते दुसऱ्या एका होय त्या घेऊन येतोय वाटलं होय तुका का
आता बघ कसा लागला त्या.
मी झालंय तुका काय फटकी येली काय होय माका सांगते मोठं मनातून घातलं
वांदी तुका सांगायला माझ्या धोनशील तर काय
काय सांगतो? काय करतलंय मागा तिया, काय करतलं? काय आवाज करण्याका घेऊ नका माझ्याकडे. हे तो किल्ल्यात जाशील तेव्हा पडलो हा ना, हे आवाज कडे ऐकात कशा घेतो? हा? लगेच करून हल्ल्यात ना, असा भांडा भांडा नागाव हल्ल्यान ना. कोणा कोणत्या अंगात धावतो? ते मारलंय कोणाक तो माका सांग. आवाज करा माका होता उत्तर दिया पहिला बघा.
या पादरवा
लांबच्यांचा हाडे घेऊन ये, ह्याचा किल्ल्यात पडलं माझा पासून, होय? होता उत्तर पडलं माका येऊन बघ. मारलेलं माका तिया, होय? मारते येऊन येऊन माका. काय सांगतो? मारते काय माका? ऐकत घेतलंय बघ. माका मारू देतो? लावला काय ना? हाता काय करतो? हाता काय करतो? बघा रे, या धावा लागे. उद्या लगेच बघा तुका सांगते बघ. या वाटत्याक नाही घेणार बघ.
काय रे भाई, ए भाई,
माका मारतलो? कोणाक मारतलो? होय, तुझ्या मिठास का लागले? होय होय, माका मारतो? चढवू एवढं आता कोण येऊ तुका मारता नाहीत बघ आता, सोडूच नाही तुका. कित्याक पडलो माझ्या पाठीशी?
ए भाई, ए या जिल्हे वा, या जिल्हे वा.
होय. अरे माका काय मारतोय?
बघता रे डोळे काय झापतंय किती सगळे. यावर्षी काय चालला?
काय झालं आवशी? बापा शिक्षण बाबा तो झालो नागोबा.
नागिन काय असा
नागिन तिला मिळत गेली या.
गिळा केली.
ही नागी अगो मुंगळ्याचा वाळू तरी बरा, याचा तोंड बरा.
होय, एका आता कळला पंचवीस वर्षांनी आधी नीटलेलो हो, बरा धुवून घेतलं.
यावर्षी काय चाललंय सर?
काय झालं तुझा? काय चालला?
बाबा पडलेले मग
बाबा पडलेलं ना, बाबा घडलेले हैया सांगतोय तुका.
सांग तरी, सांग तरी.
हो हो, खाऊन इलो ना अंगावर नको माका मारूक लागलो.
होय होय होय, आता मोठे पण सांगा.
नाही खाऊन इलो. हो,
होय होय,
का रोहितान देऊक नाही मग.
काय का
ऐकलं या बरा.
कोणी काय माहिती, पाटलाघरात गेलेलो काय केलं काय माहिती.
आता सध्या शिमगो असा ना.
तो शिमगोच करता होय तो.
खरंच काय
बघ तरी त्याच्यावर कसो चकलेटी बघ, ही बघ गालात
काय आमच्या घरात मार खावचो कोणी आणि रडाचा कोणी.
बघलं.
ऐकला?
अगो त्याका सांगा केला की गालात बोचून लागली ती अजून काढूक नाही.
असं नाही, असं नाही, पण मी बघतो खूप दिवसांनी आशीर्वाद मिळतो.
खरं गो.
अगं तू तुका तुका समजणार ना, बापाशी सांग नको ते येऊन येऊन मारता कसलो. या आता वाढला ना बॉल मारता
पण मी रोज सांगतो बाबा ऐकतो.
रोज सांग. बाबा ऐकतलो का? बाबा घरात असता ऐकू.
बाबा तो नागोबा जाता
बाबाचं नागोबाकडे आता दिवाट झाला बघ.
दिवस झाला दिवाळ वाटला आता.
त्याका सांग बाय शिस्तीत
बाबा आई सांगता खरा असं काय?
बाबाजी राव तुका खरा वाटता
काय झाला? खरा वाटता तो पाय जमिनीत लागणार नाही असा.
मी जमिनीवर उभं राहायचं खरं
पुढे बाबा वाईट बघ
कसली मारल्यान कोण झाला वास बघ कसला
असं.
मी आता मी मी कसा सांगावते का बघ तुका.
या कसा काय सहन करता ह्याच माका काय करणार नाही असा.
बघ लवकर पुढे वळून घे डायरेक्ट पडात
सावकाश सावकाश मी आधी म्हटलं होय बस तरी
बसा.
बसे आणि पेरणीचं पालो हाड दादा, पेरणीचं पालो हाड आणि नाकात घाल.
उतारता लवकर ना, नाही तर शाळेत पावडर घालून दिली तर
उतार त्याला नाही तर कानी उडवत.
होय चिकटताना
त्यांनी उतरायचा ना.
नको नको पावडर सकाळी काय होईया.
पाणी उडं घातलं का चिकटताना मला.
पेरणीचं पालो बघ त्याला काय विश्वास काकांकडे जा तिथे येऊन नाही देवचे
पेरणीच पालो देऊया. नको नको नको. आता असं करूया, खूप दिवसांनी दर्शन मिळता म्हणजे तुमचा आशीर्वाद मिळता माका.
म्हणजे देई मी या ती किसली भावका देई
होय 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 होय.
होय ही भावका द्या आणि मी येता
वाईट माका उतार करता
मी येता नाही होती बाय आणि भावका देईल नाही होतो गो.
आणि ह्यो तुझ्या बाहेर तो गो.
हो माझी नाही पण तुझा कॉल का काय
आता गप राहा हे सांगते.
सावकाश सांग, सांगते करू नको.
तू गप नाही तर मी तुला आता करवत ना.
तू हुई कशी आहे
नाटक विजय सावंत आणि अरुण गावकर. विजय सावंत आणि अरुण गावकर यांनी कलाकारांचा गौरव करून पारितोषिक दिले. विजय सावंत आणि अरुण गावकर यांचे आभार मानून तुमच्या ग्रामदेवतेला वंदन करून गणपती गणरायाला वंदन करून बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करतो.
पण काय म्हण आई यावशी आई म्हण लक्ष्मी नारायणाचा जोडा म्हणजे तुमचा
लक्ष्मी मिया दिसते पण ह्यो व्यवसाय
आवाजकरांच्या हुड्यात तरी काय म्हणा नको.
आवडत्यानंतर माहिती आहे कसलो होतो तुका तीस वर्ष बघतो.
ए आम्ही देऊया काय बक्षीस?
किती वर्षाचा असतो बाबा?
मग चौथी दिला पण तीस वर्ष तीस वर्ष झाली पन्नास.
देऊया का बक्षीस?
पन्नास पन्नास सर्व
जातो लोक देव
माहिती दिसून दे गुरव स्पोर्ट म्हणून.
ह्या अगदी खरा सांगणार ऐकलं आवडकर माका तेव्हा ओळखत पण आज त्यांच्यानी माका ओळखाक नाही.
गुरववाडी स्पोर्ट.
आता वास
त्याचा दे दे त्याका
खूप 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 वर्षांनी ह्या
शुक्राला आमचा
पुढे पाठवून दे गुरवाडी स्पोर्ट करून पारपोली.
गावात येऊन गेलोय मी.
आता काय करता का बघ आता तुझ्या
जवळ जवळ लावणी
श्री साहिल लागदी श्री साहिल
इतक्या लागी मी नाही बसा.
हो आम्ही
काय संधी असं ना.
शुभ.
गुरववाडी स्पोर्ट
असा पण दिला ना काय काय माहिती हा?
मी कोण असा करी
धीरज गुरव
गुरववाडी स्पोर्ट
आपल्या काय करूचा बक्षीस दिलं झाला.
ऐकलंय बाबा, हे खूप दिवसांनी दर्शन
हा
आहे का?
दिलं.
ए
तुझ्या वाय धडे तडे लागता ऐकी.
श्री साईल, श्री साईल,
नाही हो, कपडे धुवून इला ना.
गुरुवाडी स्पोर्ट
श्री साईलाक दी रे, श्री साईलाक दी रे.
साईला
कितक्या येऊच लागता
साईल
गुरवाडी स्पोर्ट, गुरवाडी स्पोर्ट.
आणि काय हे रस्ते बघलो
बघ नाही तर
श्रीराम साईल.
कोण्या इले मोडो
रोहितान बोलायला म्हणून इला.
काय आणलं माका प्रीती आणू ना.
काय नाही तुमची सेवा करू. आता बाकाचा
हा बरोबर
काका पोराकडे
केली
आता आऊस जमले जातो निवडीत भात होतो
बाटल्या रात दिली असं कोण गावतो ना बाबा दियत नाही. माका आवडलं ना ते.
ना मग उरलो भात खातो कोण हे आमचे हे.
नाही नाही नाही.
सायलीच्या पुढ्यात टाकून देतो लगेच. सायली अंगाला कुत्र्यासारखं
ए
भारी भारी करता ना.
नाचाक दिवा नाचाक
तो काय ह्याच्यातलं नाही काय ह्या मंडळात
दया
हे करा तो काय गावडे ते का आपल्या इलो वरती
ते आता त्या स्त्री स्त्री पार्ट केलेलो कॉमेडी
त्याने बोलायलो ना त्यांका बोलायलो
हो हे कर.
ते खंयच्या तरी दुसऱ्या ह्याच्यात हा बरोबर. लास्ट टाइमला ह्याच सेम ऍक्टिंग केलेलं आहे काहीतरी दुसरीकडे केलेलं.
ना तो रोहित्याची केमा कॉलेजात
युट्यूबला खूप असते ते व्हिडिओ.
कॉलेजला
युट्यूबला ना आमच्या देवळात केलेलं
हय हे कर कर.
व्हिडिओ चालू आहे का बघा, नुसतं फ्लॅश मार फ्लॅश मार करतो.
चालू हा. नाका दिसता.
पूर्ण करतलो.
बघूया ना, बरा करतात.
ए बघूचा जास्त वराचा बघूचा. आता उतराचा.